डीप क्लीन ड्राईव्ह गेल्या एक दीड महिन्यापासून आपण मुंबईमध्ये सुरू केलेला आहे आणि डीप क्लीन ड्राईव्ह म्हणजे एका विभागामध्ये इतर तीन चार विभागाचे मॅनपॉवर आपण आणतो मशीनरी आणतो आणि अगदी डीपली त्याचं पूर्णपणे सफाई होते म्हणजे रस्त्याची रुटीन सफाई होते स्क्रबिंग होतं म्हणजे माती काढतात आणि त्यानंतर पाण्याने ते रस्ता धुतला जातो फुटपाथ धुतले जातात अंतर्गत रस्ते स्वच्छ होतात अंतर्गत गल्ल्या स्वच्छ होतात अंतर्गत गटारं आहेत फुटपाथच्या खालची गटारं आहेत त्याचबरोबर त्या भागातले नाले देखील त्याचबरोबर स्वच्छतेसाठी घेतले जातात आणि पब्लिक टॉयलेट देखील त्याची स्वच्छता मी कमिशनरना सांगितले की दिवसातून एकदा न करता पाच ते सहा वेळा केली पाहिजे जेणेकरून त्या भागामध्ये स्वच्छता रोगराईला थारा राहणार नाही त्याचबरोबर मेडियनमध्ये किंबहुना आयलंडमध्ये मोठ्या प्रमाणावर प्लॅन्टेशन करणे अर्बन फॉरेस्ट तयार करणे यावर देखील फोकस केलेला आहे ब्युटिफिकेशनवर आम्ही फोकस केला आहे फ्लाईओव्हर आहेत वॉल पेंटिंग आहे याच्यावर देखील काम मोठ्या जोरामध्ये या ठिकाणी सुरू आहे आणि जेणेकरून पूर्ण मुंबईमध्ये एक डीप क्लीन ड्राईव्ह झाल्यामुळे आज आपल्याला मी सांगतो की परवाच्या दिवशी राष्ट्रपती महोदयांनी दे महाराष्ट्राला देशामध्ये दे स्वच्छ महाराष्ट्र म्हणून पुरस्कार दिला महाराष्ट्रामध्ये मा नंबर एक महाराष्ट्र आला देशामध्ये दे, स्वच्छतेमध्ये दे। आणि त्याचबरोबर पोल्युशन साडेतीनशेवरून शंभरवर आलं काही ठिकाणी आज तर ऐंशीवर आलेलं आहे त्यामुळे या डीप क्लीन ड्राईव्हचा मोठा परिणाम या मुंबईच्या स्वच्छतेवर झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर स स्वच्छता कर्मचारी अधिकारी अतिशय मनापासून काम करत आहेत याच्या रेप्लिका पूर्ण राज्यामध्ये आम्ही करतोय एक एक शहर महानगर आणि नगरपालिका आणि संपूर्ण राज्य हे डीप क्लीन ड्राईव्ह च्या माध्यमातून आम्ही स्वच्छ करण्याचा संकल्प केलेला आहे त्याचबरोबर देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जी मंदिरं स्वच्छ करण्याचा जे काही संकल्प केलेला आहे त्यांनी स्वतः काळाराम मंदिर जाऊन स्वच्छ केलं नाशिकमधलं आम्ही देखील काल गोपिनेश्वर मंदिर ठाणे इथं सुरुवात केली आजही आम्ही डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून हनुमानचं मंदिर रस्त्यावर होती त्याचंही स्वच्छता केली आणि आयुक्तांना सांगितलं आहे की सर्व मुंबईतले मंदिरं आहेत ती स्वच्छ करणं त्याचा परिसर स्वच्छ करणं तिथे रोषणाई करणं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आपण हाती घेतलेल्या आहेत आणि आताच सीवर देखील मी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आयुक्तांना सांगणार आहे की राज्यातली जेवढी आपली मंदिरं आहेत ती स्वच्छ करणं त्याचा परिसर स्वच्छ करणं रोषणाही करणं आणि एकंदरीत जे काही वातावरण आहे राम मंदिराच्या उद्घाटनाचं हे देशभरामध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे आणि लोक आतुरतेने वाट पाहत आहेत नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री त्यांनी राम रामभक्तांचं स्वप्न हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न तमाम जनतेचं स्वप्न पूर्ण केलं त्याबद्दल मी त्यांनाही मनापासून धन्यवाद करत आहेत हा आता मी ऐकतोय ते अद्याप मला माहीत नाही पण तुम्हाला पक्षप्रवेश होतो दीड वाजता त्यांचा होत असेल तर मी त्यांचं स्वागत करतो संजय राऊत यांनी टीका करताना म्हटलंय पक्ष आणि काय आणि आता त्याची मी तुम्हाला त्याची माहिती नंतर सार सांगतो भेट घेतली भाई, भाई हा डीप क्लीन राजकीय राजकीय काय अरे आमचे ते भाई आहेत शिवसेनेचे नेते आहेत त्यांना त्यांना भेटायला काय बंदी आहे मध्ये त्यांची थोडीशी तब्येत खराब होती आणि मी ती चौकशी करायला आलोय भेटायला आलोय असेल कोणी पक्ष तर तर करा हा बाळासाहेबांचा पक्ष आहे हा बाळासाहेबांचा पक्ष आहे तोच आम्ही पुढे नेतोय बाळासाहेबांचे विचार विकणाऱ्यांनी बाळासाहेबांच्या विचारांना मुठमाती देणाऱ्यांनी सत्तेच्या खुर्चीसाठी सर्व सोडणाऱ्यांनी हिंदुत्व सोडलं या महाराष्ट्रातल्या जनतेशी बैमानी केली विश्वासघात केला त्यांना आमच्यावर टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही ते घाबरलेले आहेत या डीप क्लीन ड्राईव्हमुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना क्लीन स्वीप करून टाकेल जनता याची त्यांना धास्ती आहे त्यामुळे त्यांचे आरोप प्रत्यारोप आता जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो ती संस्था चांगली असते जेव्हा त्यांच्या मेरिटवर निकाल लागतो तेव्हा ती संस्था वाईट असते मग त्याच्यावर आरोप करणं चुनाव आयोग म्हणणं चोरोके सरदार म्हणणं स्पीकरवर आरोप करणं हे लोकशाहीमध्ये घातक आहे आणि याला जनता सडेतोड उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये देईल आपला राव त्यांनी टीका केलेली आहे मोदी आणि शाह हे तुमचे अनावरण बाप आहे मी आता त्याच्यावर बोलत नाही त्याच्यावर मला बोलण्याची इच्छाही नाही त्याच्यावर बोलण्यासाठी आमची ताई कुठे गेली आणि नरेश मस्के वगैरे बोलतात त्याच्यावर काय बोलणं तुम्ही कल्याण लोकसभा श्रीकांत यांना उमेदवारी दिली होती मोठी चूक झाली तेव्हा पक्षाची गरज होती एक तरुण चेहरा उच्च शिक्षित चेहरा त्यांना हवा होता आणि उलट श्रीकांत शिंदेच्या उमेदवारीमुळे पक्षाला एक त्यावेळेस जागा मिळाली जागा जिंकली आपण परंतु या जे काय म्हणतो त्यांना जे काय राज्यामध्ये जे काही विकासाची कामं सुरू आहेत ज्या पद्धतीने कामं सुरू आहेत केंद्राचा सपोर्ट मिळतोय राज्याचा सपोर्ट मिळतोय डबल इंजिन सरकार आहे शिवडी नावाशेवाचं उद्घाटन होतंय आणि मोदीजी कुठे तुम्ही कुठे मोदीजींच्या नखाची सर पण यांना ये येणार आहे का मोदीजी या देशाला एका नव्या उंचीवर आहेत तुम्ही घरात बसून राज्य दहा वर्ष मागे टाकलं ते आम्ही म्हणून तर तुम्हाला पलटवलं आणि म्हणून मागे गेलेलं राज्य पुढे आहे बंद पडलेले प्रकल्प आम्ही पुढे नेतोय मेट्रो असेल कारशेड असेल इतर अनेक प्रकल्प जे आहेत समृद्धी आहे शिवडी नावा सेवा आहे मिसिंग लिंक आहे हे सगळे प्रकल्प जे आहेत तुम्ही बंद केले होते आपल्या अहंकारापोटी आणि स्वतःच्या अहंकारापोटी राज्याला मागे नेणं मागे टाकणं राज्यातल्या जनतेचं नुकसान करणं हे दुर्दैवी आहे